येताना जाम गर्दी भेटली.
गर्दी भेटेल खरी, पण इथे जुईनगरला उतरून का कसं
नाही नाही, डायरेक्ट
इथे कुठून येते?
मग
ब्लॉग बनवला.
चटणी नाही आणणार?
चटणी कशा करणार? मेदवडे पण राहिले नाही, इडली पण नाही. थोडे थोडे ना.
मस्त लागते.
ब्लॉग मध्ये टाकशील?
हा, तुलाच देईन आता, तू नको म्हणतेस ना. असं असतं, ज्या ज्या माझ्यासोबत कुर्ल्याला होतात ना त्यांना लाजतात ना, त्यांनाच देते मी जास्त.
आवाज नंतर टाकणार का?
नाही, जो असेल तो नंतर टाकायला कुठे टाइम.
गाडी गेला.
सो आता चाललेलो आहोत आम्ही फॅब्रिक शॉपिंगसाठी. बॅग पडते रिकामी आहे, नंतर नाही पडणार. तर अम, पायल आहे, सगळ्या नवीन मुली आहेत, सानिया आणि अं, करिश्मा ताई. हा, तर अं, असं वाटतंय की आज अं, जरा काय बोलतात त्याला, खायचा दिवस आहे जास्त, कारण की असं ट्रेन डबे भरून कोणीच नाही कधी आणलाय. या या पोरीने सही पहिला हिने पास्ता दिला, जवळजवळ खूप म्हणजे जेवायची वगैरे काय अं, सुचणारच नाही जेवायचं. आता फॅब्रिक खरेदी करायला चालू आहे, बघूया कसं काय होतंय, सगळं भेटतंय की नाही भेटत, काही प्रॉब्लेम येतात. अं, जास्तीत जास्त शूट करण्याचा प्रयत्न करीन. आणि मग मध्ये काय काय आहे ते बघूया. पाण्याची बॉटल, थंडा, फ्रुटी,
एक मिनिट.
हे काय आहे? पास्ता माझ्याकडे आहे. पास्त्यावर कब्जा मी केलेला आहे. सो एवढं सगळं गॅजेट मधून निघाले. मग ताईनी अं, मुगाच्या डाळीचे वडे आहेत ना ते, हा
डाळवडे, चणा डाळ, डाळवडे, चणा डाळचे.
चण्या डाळीचे वडे मस्त लागतायत, म्हणजे एकदम कडक असतात.
ते पण मस्त आहे.
हा जोरा जोराने असा मोठा मोठा तोंड करून खा.
हो. मला आहे ना पाच मिनिटं थांबलं पण आरामात चालेल.
हम्म
माहिती लागते त्याच्यासाठी.
जाम गर्दी असते सीएसटी ला. पहिल्यांदा एवढी रिकामी ट्रेन भेटते आणि बसायला जागा भेटते. जाम गर्दी असते. म्हणजे मी असं मला वाटते की मी हरवले की काय.
मी ग्रीन कलर त्याच्या अजून
कॅमेरामॅन असं कसला डायरेक्ट आहे बघ. सो पोचलेलो जिथे आम्हाला पोचायचं होतं तिथे, म्हणजे कुर्ल्याला पोचलेलो आहोत. आणि ट्रेनमध्ये बसलेलो तो काय समजलाच नाही की बाबा कुर्ल्याला आलोय की नाही आलोय. बहुतेक सी एस टीला पोचलो असतो आम्ही बहुतेक, जर बघितलं नसतं स्टेशनचं नाव तर. एक जरा इन्सिडेंटच झाला, म्हणजे कुर्ला आला आणि ट्रेन वगैरे थांबलेली, नंतर उतरायची घाई झाली आमची. सो आता बघूया खरेदी कशी काय होते ती. पोरी आहेत मागे, दिसत नाही आहेत मला. आहेत आहेत मागणंच येत आहेत, येत आहेत, हरवल्या नाहीत अजून. तसं तर बहुतेक मुंबईवरनच खरेदी करायला लागली असती आम्हाला सगळे.
बाबा प्लास्टिक मस्त आहे त्याची फ्रॉक.
भैया एक एक सौ अस्सी करो.
नहीं हो पाएगा, दो सौ रुपये से निन्यानवे भी नहीं होगा,
नव्याण्णव नाही.
एक सौ निन्यानवे भी नहीं होगा.
हाँ तेच बोल, करो ना कुछ कम. कितना मीटर है देखो.
कर दिया बहन, तीन सौ के नीचे बेचता नहीं हूँ, आपके लिए दो सौ बोल दिया, साठ का लेंथ पाँच मीटर है, नाप दो.
मी जशी काय दररोज येते तुझ्याकडे आपके. हा बस ना.
कितने में है?
होय करिश्मा ताई, खजाना भेटला.
थोडं सरकव ना जरा. चालू आहे.
चालू आहे. जास्त स्ट्रेचेबल नका घेऊ. बघा इथं वेगळं काय बाई पोरं धावता, भारी वाटतंय ना. पण हे जाम टिकली आहे, हे वाटतंय मस्त. हे बघ ते पण आहेत कलर भारी ना.
मस्त वाटतं.
नाही चांगला वाटत.
ये घे, घे.
हो, लाईट शेड निकाव. होय, बॅग भरली लवकरच यांची.
पहिल्या त्याच्यात भरली.
हा,
घे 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 घे.
नुसतं खजाना भेटला ना अलिबाबाचा.
छोटे छोटे तुकडे घेतले मी.
I think हा चांगला वाटेल.
काय केले, पोरीसाठी घेतले छोटे छोटे.
हा चांगला वाटतोय ना, भारी वाटतंय. तुला काय वाटतंय? तुला नको आहे पिंक शेड?
कैसे अच्छे रहते
बहुत महंगा और क्या तुम्हारा टाइम एक बार भैया अंकल की एक बार भैया तक।
वेट कैसा?
इतना उठाना हमारा खुद का पर्सनल बैग है ना.
इथे शॉपिंग चालले पायलची आणि ह्याची. झाला? काय काय घेतलात?
जॉर्जेट.
अजून किती घ्यायचंय? आणि इकडे तुक तुकड्या तुक आणि हा can can पण घेतलाय आम्ही. यांची तुकड्या तुकड्यांची शॉपिंग झालेली आहे. आणि हा मी इकडे घेतलाय. काय काय पाहिजे तुम्हाला? काय काय पाहिजे सांगा चला पटापट.
चॉक पाहिजे, चॉक
अजून
पॅनलसाठी.
मराठीत बोला, मराठी बोलते मी.
धागा,
धागा अजून? तर इकडे कोण शॉपवाले?
चैन,
मी शॉपवाले झाले, डायरेक्ट शॉप मध्ये घुसले.
इलास्टिक. इलास्टिक नाही घेतलं आपण. नाही घेतलं, मला याच्यात पण नाव नाही घेतलं.
सो इथे शॉप मध्ये आले आणि ओळखीचं आहे, म्हणजे अं, दादा आहे ना ओळखीचा आहे.
तुझे पतलावाला
सो मी पोरींना इथे घेऊन आले. दोन वर्षापूर्वी मी I think shopping केलेली इथून, तर अं, आता आज आले. ओके, रेट मस्त आहेत. सो बघू आता काय काय भेटतंय आणि यांना काय काय घेता येतंय ते. वाईफ आहे आणि अं, छोटी मुलगी आहे. मुलगी आहे ना?
आतमध्ये येऊ शकतो.
मी बघते काय वेगळा भेटते. हे कशाला आलाय तुम्ही? क्लासला? क्लासला आलायत का शॉपिंगला? अशा कूलर कूलरवर
एकदम ना आपला.
तर इथे आलेलो ओळखीच्या दुकानात, पण इथे जवळजवळ जवळजवळ दोन तीन तास गेले, दोन तास गेले ना. वस्तू रिझनेबल भेटल्या, पण खूप टाइम झाला. ट्रेनला बहुतेक ट्रेन आम्हाला जाता जाता जवळजवळ आठ वाजतील I think, वाजतील आठ. आता चार वाजलेत,
हो.
चार वाजले आताच, आठ वाजतील आता. तुम्ही कंटाळलाय? तू कंटाळले? आता जाता जाता कंटाळले. तुम्ही कंटाळलाय? नाही.
मस्त चाललंय.
भरपूर टाइमपास झाला. मी तर काहीच नाही, मी फक्त आईनं हुकनं आई घेतले तरी सुद्धा टाइमपास झाला.
त्याच्या आतमध्ये असतात
करून ठेवलेला कॅमेरा ऑन नव्हता केला. अय, घ्या तुमच्या आवडीची आम्हाला.
नाही नाही.
आता रील्स भेटेल ना मला बघायला.
रील्स नाही. सो आम्ही शॉप, हाच नाव आहे महेंद्र ट्रेडर्स, इथे शॉपमध्ये आलोय.
महेंद्र कुर्ला वेस्ट
पियुष जैन म्हणूनच मला माहिती आहे, तर यांचं शॉप आहे, यांच्याकडूनच खरेदी करते मी. सो तुम्हाला लागलं कधी तर नक्की कुर्ल्याला या आणि अं, इथे ऍड्रेस तुम्हाला बघायला भेटेलच. आणि हे आहेत अं, पियुष.
प्रोप्रायटर.
हा, तर आम्ही आता जिथे शॉपमध्ये गेलेलो ना ते ओळखीचे होते आणि ट्रिक दिले त्यांनी आम्हाला. ह्याचे पण अं, म्हणजे साईडने आम्ही चिप्स घेतले त्याचे पण पैसे नाही घेतले त्यांनी. सो thank you पियुषजी. नक्की ब्लॉग बघा आणि कमेंट्स करा. दुपारी आलेलो एक वाजता आणि आता गर्दी बघा, बापरे बाप, चालायला जागा नाही, गर्दीच गर्दी. सो आमची सो आमची खरेदी झालेली आहे. एक, दोन, तीन, चार आणि अजून बाकी आहे. इकडे एक आहे, हे can can, आणि इकडे एक व्यक्ती मिसिंग आहे, तारीख. ही तिघ जण आहे तिथे. क्या नाम आपका?
मेरा अरबाज.
हम्म क्या?
अरबाज.
अरबाज. अरबाज का नहीं तो?
क्या रिकॉर्डिंग कर रहे हैं? रिकॉर्डिंग कर रहे हैं?
हाँ, मालूम है इनको, तुमको मालूम है ना? वो भाग मालूम है उसको.
मैं आया उसको कैसे नहीं मालूम है थोड़ा.
I am Shahrukh Khan. Shahrukh Khan हो, मेरी जॉर्जेट की दुकान है, प्लेन सारे आइटम मिलेंगे इधर, और गंजा से लेके जिम्मी चू चू
Shahrukh Khan. हाँ, ओके.
बाकी सब देख लीजिए इधर। ये प्लेन नेट है.
तुमको क्या अरे ये डालने की जरूरत नहीं है, तुम फेमस ही हो ऑलरेडी. तुम नहीं, आपका दुकान.
हाँ तो फेमस ही है पहले से.
यांची काही शॉपिंग संपतच नाही. कपड्यावर कपडा, कपड्यावर कपडा. तर जाताना काय होणार आहेत ना हाल. मी माझी मी पिशवी घेईन ना, मी बाजूला होईन. जास्त खरेदी कोणी केले? सानियाने.
नाही, मी कसे काय
तू तूच केलेस. जास्त जड कोणाची आहे पिशवी?
पाहिजे.
म्युन्सिपाल्टीची गाडी आली म्हणून सगळ्यांनी अं, बोचके उचलले त्यांचे त्यांचे. पण या आयवला बहुतेक अथॉरिटी आहे. हा काय ग, जास्त मोठी अथॉरिटी आहे वाटतं हिला.
घाबरत नाही ती. ती त्याने हाताने घेतली ती.
हा
और ये कितने का कलर आवडला ते
म्युन्सिपाल्टी आली तरी बंद करत अशी कट्स पाहिजे बोल. सांगते काय,
ये कितने की है?
आयवची जामच मोठी डेअरिंग आहे. म्युन्सिपाल्टी वाले आले तरी बंद नाही करत आहे.
वो कितने का है? वो दे दो.
सेल्फी बघा काय काय खातोय आम्ही. भेळ घेतले, ताईने कोचकल्या त्यांची वस्तू.
आंबावडी.
नुसती खातोय बस, खातोय बस. अरे अजून पाहिजे का विचारतोय भैया तो. ए भेळ घ्या.
वाल्याला मी शोधते, कुरकुरीत आहे.
भेळवाला गेला. दुकान ना विकायला घेतली ती.
असं
बस झाले.
गर्दी.
हा. तू तू सरकलीस, आम्ही का सरकलो? आम्ही का सरकलो? तुला बघून आम्ही सरकलो. नाही, हे फुल डेडिकेशन देतात, फुल डेडिकेशन.
अँकर. त्यांना पण मी आधी नाव बघितलं.
भेल तिखट लागली
हे बघा, बोटिंग करून आलेलो ते आले कॅश नाही.
म्हणून भेळ तिखट लागली, पाणी नाही म्हणून ताईंनी फ्रुटी दिले.
आली ना तेव्हा पण माझ्या इंक नव्हती बरोबर लागत. इंक बरोबरच नव्हती. बघ आता इंक राहिली.
हॅलो.
तुमच्या बाटल्या या सगळ्या आहे ना.
सो रात्रीचे वाजलेले आठ आणि फायनली आम्ही घरापर्यंत नाही पण गावापर्यंत पोहोचलेलो आहोत. अ, एक उतरलेली आहे बंदीवर आणि ह्या दोघी. सो दमलात? हा दमलात नाही अजून? दमली.
मी दमली आता, जेवणाचं टेन्शन. तर माझा मी हा शॉपिंगचा ब्लॉग इथेच एंड करत आहे. जर मी तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही सांगायचं असेल तर कमेंट्स करा आणि खूप जास्त प्रेम द्या. So bye bye, good night. Shopping करून आलेलो आहोत आणि लगोलग काय आहे हो चंपाषष्ठी, हा चंपाषष्ठी मला बोलता येत नाही पटकन.
चंपाषष्ठी.
सो ती तिथलं आमंत्रण आहे आम्हाला सोनारवरनं, तर तिथे चाललोय. आणि जेवायला पण काय नव्हतं केलं, सो जेवायलाच चाललोय तिकडे. तर थोडंफार शेअर करण्याचा प्रयत्न करीन, कारण की काय असतं, काय कार्यक्रम असतं ते एक्झॅक्टली आम्हाला माहीत नाही, पण जे जे असेल ते शेअर करण्याचा प्रयत्न करीन. सो इथे स्वराज्य मी आहो आणि मागे रागवलेला आरू, असे सगळे आम्ही चाललेलो आहोत. ॲक्च्युली आराध्याला भूक लागली, मी सकाळी काहीच नव्हती करून दिली, तर जरा रागाराग झाले त्याची. सो जेवला का जरा शांत होईल. तसं आणून दिलेला आहो मी, वडापाव आणलेला, खाऊ आणलेला, आणलेला ना खाऊ आणलेला, वडापाव आणलेला. सो पोट भरलेलं आहे, पण काय माहीत ॲक्च्युली त्यांनी मला सांगितलेलं की काहीतरी त्याला किट पाहिजे होता कलरचा, पण मला तेवढा टाइमच भेटला नाही आणायला, म्हणजे डोक्यातच राहिलं राहिलं नाही की त्या साईडला गेलीच नाही मी कुर्ल्याला. सो ते आणायला विसरले आणि एवढे काही गरज नव्हती मला वाटतं सध्या तरी, because of तो एक एक वस्तू आणायला लावतो महाग महाग आणि त्याचा उपयोग नव्याचे नऊ दिवस असं तात्पुरता करत करत असतो आणि नंतर त्या वस्तूची काहीच त्याला किंमत नसते. सो पेपर वगैरे झाल्यानंतर बघू सुट्टीमध्ये काय आणायचंय ते आणायचंय. सो आता मी चाललेलो आहोत सोनारीला, पोचलेलो आहोत आता जस्ट. बघूया आता काय होतंय, कसं तिथे सेलिब्रेशन चालू असेल. सो कंटिन्यू राहा.
देवा कर्ण तुझा धागा, आरतीचा प्रेम जय जय खंडोबा देवा, आरतीचा प्रेम जय जय खंडोबा देवा. तुझी आधारी भक्ताने, तुझी आधारी भक्ताने, कर्ण तुझी सेवा, देवा कर्ण तुझी सेवा. आरतीचा प्रेम जय जय खंडोबा देवा, आरतीचा प्रेम जय जय खंडोबा देवा. येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट, सदानंदाचा येलकोट, येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट, येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट, येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट, येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट.
येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट, मार्तंडाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, मार्तंडाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, मार्तंडाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, मार्तंडाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
हा.
थांब काम जरा त्यांना पाय पडू दे पाहिजे. जय जय. काय पण
Good boy.
जय मल्हार.